वणी येथे सुरू असलेल्या चक्काजाम रस्ता रोको आंदोलनाचा दुसरा दिवस असून ठप्प झालेल्या वाहतुकीत अडथळलेल्या वाहन चालकाच्या हातोनात हाल होत आहे. वणी बसस्थानक चौफुलीवर दिनांक बावीस ऑगस्ट पासून बेमुदत चक्काजाम रास्ता रोको सुरू आहे. या आंदोलनामुळे या परिसरात वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. अनेक वाहतुकीचे ट्रक, कंटेनर या ठिकाणी वाहतुकीस अडथळे आहे. काही वाहने बसस्थानकात लावून देण्यात आली आहे. ट्रान्सपोर्टचा माल अडकून पडला असून वाहन चालकांची गैरसोय होऊ लागली आहे. दोन दिवस वाहने जागेवरून हलली नाही, त्यामुळे आमच्या अडचणी शासनाने समजून घ्याव्या अशी विनंती वाहन चालकांनी केली आहे. एकीकडे सकल आदिवासी समाजाचा रास्ता रोको सुरू असल्याने आंदोलक ऊन वारा पावसाची तमा न बाळगता ठिय्या मांडून बसले आहे. या आंदोलनात सत्तर ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध महिलांचा सुद्धा समावेश आहे. दिनांक बावीस ऑगस्ट पासून रात्र दिवस सुरू आहे. अनेकदा जोरदार पाऊस आला तरी हे आंदोलन ठिय्या मांडतच बसले आहे. असलेल्या आंदोलनात सहभागी शिधापाणी आणलेला होता. रात्री या ठिकाणी मनोरंजनासाठी कार्यक्रम केला. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी आंदोलकांची संख्या वाढली असून येथे जेवण तयार करण्यात आले व सर्वांना दिले. कालपासून सुरू असलेल्या वाहन आंदोलनामुळे पोलिसांची दमछाक झाली. बंदोबस्तासाठी पोलिसांची राखीव दलाच्या काही तुकड्या तैनात केल्या आहेत. जोपर्यंत याबाबत काही वाटा वाटाघाटी करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असे आंदोलक ठाम असल्याचे दिसून आले. काही रस्त्याने लोक मार्ग काढत होते, ही बंद करावे यासाठी आंदोलन ग्रामपंचायत समोर बसले. त्या त्या ठिकाणी घोषणाबाजी सुरू केली. तात्काळ वणी पोलिसांनी आंदोलकांची समजूत काढून मूळ आंदोलनाच्या ठिकाणी आणले आहे.
दोन दिवस झालं उभा आहे, आमचे वीज बिल संपत आली, तर आमच्या जेवणा पाण्याचं काय कोणी विचार करीना. फक्त मोठ्याल्याच गाड्या अडवून धरल्या का बारकाल्या. हा, स्वित्झर्लंड कंपनीची मशिनरी आहे.
अच्छा, तुम्ही कुठून कुठे चालले होते?
पुण्याहून बी भुजला चाललो, कस भुजला.
कधी निघाले पुण्यावरनं?
का- काल रात्रीपासून आम्ही इथंच आहे, इथं परवा निघलेलो आहे.
काय काय गाड्या सकाळपासून साहेब
हप्ते हप्ते भरायचा प्रॉब्लेम होईल. जर इथं गाड्या थांबल्या, माल एकतर लोकांचा माल दिल्याशिवाय आम्हाला भाडं देणार का? लेट गेल्या गाड्या तर भाडं कोण देणार नाही.
हे बिलचा प्रॉब्लेम आहे.
हे बिलचा प्रॉब्लेम आहे. आणि फिरून फिरून गेलं तर आम्हाला डिझेल पैसे कोण देणार आहे?
जास्त दिवस गाडी उभी राहिली तर टायरला हे येणार आहे, सगळं प्रॉब्लेम आहे.
टायर वरती लोड आहे.
इथं रात्रीपासून ड्रायव्हर
दोन दिवस आम्ही उपाशी राहिलो तर आम्हाला काय वाटणार नाही, पण आमचा माल वेळेवर जाणं महत्वाचं आहे. जर आम्हाला भाडं मिळेल ना. एक एक जण बोला, एक एक जण बोला. नाही आला तुम्ही सरकारी ठिकाणी जावा ना, कलेक्टर ऑफिसला जावा, तुम्ही तहसील कार्यालयावर मोर्चा न्या, आमदार खासदाराच्या दारात जाऊन उभा राहा. इथं गाड्यावाले
गाडीवाल्यांना खाण्यापिण्याचे वांदे होतात नाही.
त्यांच्या गाड्या उभ्या करून सगळं हे करणार. तुमच्यासारखे आम्हीच आहे.
चालू है, पैसेंजर गाड़ी चालू है, सब चालू है, सिर्फ बड़ा गाड़ी रुका हुआ है.
सर्व बंद करा, सगळं बंद करायला तर आंदोलन
एक एक गाडी नका चालू देऊ ना.
असे या ठिकाणी आंदोलन करून काहीच उपयोग होणार नाही. आंदोलन करायचं तर त्या ठिकाणीच केलं पाहिजे की त्या ठिकाणी तिथं अधिकारी वर्ग उभा राहील.
कारण जे शाळेत गेले, शिकले आणि जे आज या ठिकाणी कुठेतरी I S अधिकारी बनतील किंवा शिक्षक बनतील, तलाठी बनतील, ग्रामसेवक बनतील, पण त्यांची पदभरती या ठिकाणी या सरकारनं थांबवलेली आहे. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना सांगायचंय की शाळा, कॉलेज काय असेल नसेल प्रशासकीय सर्व कार्यालय आपल्याला उद्यापासून बंद करायची आणि त्याचा तीव्र लढा आपल्याला या ठिकाणी उभारावा लागेल. म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण सगळे विद्यार्थी असतील काय असेल शाळा कॉलेज बंद करून या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय, कारण ही आपल्या पुढच्या भविष्याची वाटचाल असून आपण सर्वांनी या ते आंदोलनाला सह सहकार्य करावं. आणि S C S T criminal मध्ये जो सर्वोच्च न्यायालयाच्या आडून केंद्र सरकारने जो काटकारस्थान रचलंय त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी जाहीर निषेध करतोय, राज्य सरकार आणि केंद्र सरकार. कारण हे मोदी सरकार हे मनुस्मृतीचं सरकार हे आदिवासी कुठेतरी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करीत आहे. आपण या
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.